नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, गणेशोत्सव सुरू आहे आणि आपल्याला माहिती आहे की डीजेवर बंदी घालण्यात आलेली असल्यामुळे डीजे निर्माण करून वाद्यांच्या ध्वनिक्षेपक यंत्रणांच्या भिंती उभारून पूर्वी जे सणसमारंभ साजरे व्हायचे, विशेषतः गणेशोत्सवात, त्याच्यावर आता कायमची बंदी आहे. त्याला पर्याय म्हणून ढोल ताशा यांची पथकं निर्माण झालेली आपण पाहू शकतो. आता ढोल आहे, ताशा आहे, झांज आहे, हे सगळं आपण पाहत होतो. ह्या बरोबरीने काही ग्रामीण भागामध्ये ढोल ताशासोबत हलगी वाजवण्याचं काम सुरू झालं आणि तो एक वेगळा ठेका, वेगळा नाद निर्माण झालेला आपण पाहू शकतो. विशेषतः सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ ह्या भागामध्ये ढोल, ताशा, हलगी हे वाद्य वाजवलेले आपण पाहू शकतो. आणि त्या वेळेस तिथे त्याचा जो वेगळा ठेका, नाद, नृत्य निर्माण झालं, त्याचं अनुकरण आता अनेक ठिकाणी होत आहे. ह्याचीच एक पुढची पायरी म्हणजे आपल्या पुण्यातल्या हडपसर भागात जे काय ढोल ताशा पथकं आहे त्याच्यातलंच एक पथक आहे रुद्रतेज ढोल ताशा पथक. आता हे पथक साधारण गेले एक 10 ते 15 वर्ष ढोल ताशा सेवा गणरायाचरणी अर्पण करायचं, रुजू करायचं काम करत आहे. आता ढोल ताशा पथकांच्या वादनामध्ये तोच तोचपणा येऊ नये याच्यासाठी कोणी लेझीम आणतं, कोणी आणखी काही नृत्य त्याच्यामध्ये आणतात, असं काहीतरी नाविन्य त्याच्यामध्ये आणायचा प्रयत्न होतो. आता ह्या रुद्रतेज ढोल ताशा पथकाने त्याच्यामध्ये थोडासं वेगळंपणा किंवा इतर भागात होणारं जे वादन आहे त्याचं अनुकरण करून ह्या रुद्रतेज ढोल ताशा पथकाने आता त्यांच्या जे चमू आहे, संघ आहे, त्याच्यामध्ये संबळ वाजवणारे वादक उभे केले आहेत, निर्माण केले आहेत. आणि ह्या लोकांनी आपल्या ह्या वादनाची पहिली सलामी, पहिली सेवा ही जेजुरीच्या आपल्या खंडेरायाचरणी नुकतीच रुजू करून सरावाला सुरुवात केली होती. आणि आता त्यांचं ते वादन प्रत्यक्ष गणरायापुढे, म्हणजे चतुर्थीला गणरायाचं आगमन झालं, भाद्रपद शुद्ध चतुर्थीला, आता गणेशोत्सव 10 दिवस चालेल, चतुर्दशीपर्यंत, अनंत चतुर्दशीपर्यंत. तर आगमन, दररोजची पूजा अर्चा ह्याच्यासोबतच गणरायाच्या चरणी ढोल ताशा, त्याच्यानंतर झांज, लेझीम आणि संबळ वादन अशी जी सेवा आहे ती रुजू होत आहे. आणि आपल्या भक्तांच्याद्वारे वाद्य वादन करायची ही सेवा गणरायाला नक्कीच आवडेल अशी आहे. ह्या पथकाने संबळाचा नाद घुमवला आणि ह्या संबळाचं पूजन जेजुरी गडावर करून त्या वादकांनी तिथे सामूहिक वादन केलं आणि देवाच्या चरणी आपली सेवा रुजू करून देवाचे आशीर्वाद प्राप्त केले. आता संबळ हे देवीच्या जागरण गोंधळाचा अविभाज्य भाग आहे. म्हणजे संबळ वादन असेल, दिंबडी असेल, वाघ्या असतील, मुरळी असतील, हे देवीचरणी आपली सेवा रुजू करतात आणि ज्या कुटुंबियांनी जागरण गोंधळ घातलेला आहे त्यांना सुखसमृद्धी लाभो, आशीर्वाद लाभो, समाधान लाभो, शांतता लाभो यासाठी ते देवीच्या चरणी तो रात्रभर गोंधळ घालून सकाळी लंगर तोडायचा कार्यक्रम पार पडतो. देवीला गोडाचा असेल, तिखटाचा असेल नैवेद्य दाखवला जातो, पूर्णावरणाचा नैवेद्य असतो आणि संबळ असेल, दिंबडी असेल या माध्यमातून देवीची गाणी गाऊन रात्रभर जागरण गोंधळाचं ते जे संकल्प आहे तो तडीस नेला जातो. <coughs> आता हा संबळ जो ताल धरणार आहे गणेशोत्सवामध्ये, त्या तालामुळे एक वेगळं चैतन्य निर्माण होणार आहे. म्हणजे ढोल, ताशा, झांज, लेझीम, हलगी. आता हलगीचा कोणी सराव केला आहे का नाही माहिती नाही, पण ते सुद्धा अत्यंत सुंदर वाद्य आहे या ढोल ताशा पथकांमध्ये सामावून जाणारं. आता संबळ ताल धरणार आहेत आणि हे जे रुद्रतेज ढोल ताशा पथक आहे त्याच्यामध्ये 270 तरुण तरुणी कार्यरत असून त्यांची एकूण जी रचना आहे 200 मुले आणि 70, 200 मुलं आणि 70 मुली ती ह्या ढोल ताशा संबळ झांज लेझीम ह्या वादनात पारंगत झाली आहे, निष्णात झाली आहे. आणि त्यांचं जे त्यांनी सरावाद्वारे आपली जी जमवाजमव केली आहे, आपलं जे संतुलन, संचलन आणि समन्वय साधलेला आहे तो गणरायाला नक्कीच आवडत असेल. गणरायाच्या इथे येणाऱ्या भाविकांना, प्रेक्षकांना, दर्शकांना नक्कीच आवडत असेल असं म्हणायला काही हरकत नाही. ह्या जे संस्थापक आहेत, अध्यक्ष आहेत अमित गायकवाड अध्यक्ष आहेत, पंकज रणभोर उपाध्यक्ष, सुनील माळी कार्यकर्ते, ज्ञानेश्वर कुदळे, यश राऊत, पार्थ वाघमारे, कपिल गायकवाड, मंगेश मेमाने, आशिष मगर, पोपट फडतरे, ओंकार मांगडे, कल्पेश बारवकर, मयूर चांदगुडे हे सगळे ह्यावेळेस जेजुरी गडावर जे त्यांनी वादन केलं त्यावेळेस हे सगळे लोक तिथं हजर होते. खंडेरायाच्या गाभाऱ्यामध्ये शंखनाद करून भक्तिमय व चैतन्यमय वातावरणात श्री मार्तंड देवस्थानाच्या गडकोट परिसरामध्ये रुद्रतेज पथकाच्या ह्या 50 वादकांनी संबळ वाजून खंडेरायाला त्याच्या चरणी सेवा रुजू केली आणि ढोल ताशा झांज लेझीम पथकाच्या सरावाचा श्री गणेशा करून आता प्रत्यक्ष गणरायाचरणी आपली सेवा रुजू करतायत. मला हे वेगळेपण नाविन्याचं असं काम वाटतं, कारण संबळ हे चैतन्य स्फूर्ती देणारं वाद्य आहे. ढोल हे ताकद, जोश, उर्मी देणारं वाद्य आहे आणि ताशा हा कडाडणारा ताशा आहे, विजेप्रमाणे तो कडाडत असतो. आणि हलगीचा तर तुम्ही ठेका ऐकला असेल, अशी रणदुदुंबी वाजते किंवा रणभेरी गरजते असे हलगीचा नाद असतो. लेझिमचं तर वेगळंच त्यांचे नृत्य आणि ती सगळी फिरवण्याची कला असेल ती आपल्याला पाहायला मिळते. आणि झांज तर एक ललकारी निर्माण करतात. तर हे सगळं आता जुळून आलं आहे. रुद्रतेज ढोल ताशा पथकामध्ये हे सगळं जुळून आलेलं आहे. तिथे संबळही ताल धरणार आहेत. तर गणरायाच्या चरणी सेवा अशीच त्यांनी रुजू करो, उत्तमोत्तम वादन करून प्रेक्षकांच्या दर्शकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले जातील. गणरायाच्या चरणी चांगली संगीतमय सेवा सुविधा रुजू होईल आणि सगळ्यांना या भक्तिमय वातावरणाचा आनंद घेता येईल अशा शुभेच्छा मी त्यांना देतो. आणि सगळ्या लोकांना विनंती करतो की त्यांनीही त्यांच्या परिसरातील ढोलताशा पथकामध्ये संबळ असेल, हलगी असेल, झांज असेल, लेझीम असेल, त्यांचा अंतर्भाव करून चांगलं वादन करावं आणि गणरायाचरणी आपली सेवा रुजू करावी अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. तुम्हा सगळ्यांना ह्या ढोल ताशा लेझीम संबळ हलगी यांच्या वादनाबद्दल काय वाटतं ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वाटेकरी व्हा आणि वारकरी व्हा असंच मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय गणेश. धन्यवाद.